आज आपण बनवणार आहोत सोयाबीन घालून व्हेज पुलाव. त्यासाठी लागणार आहे बटाटा, मटार, कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. आणि हा आपण सोयाबीन घेतलेला आहे. सोयाबीन थोडं जास्त घेतलेला आहे. हा गरम मसाला आहे. एक भांडं तांदूळ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये मी तेल टाकत आहे. त्याच्यात मी जिरं टाकलेलं आहे, ही मोहरी टाकलेली आहे आणि कढीपत्ता आपण काय दाखवला होता तो कढीपत्ता टाकलेला आहे थोडासा. आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडासा गरम मसाला, जो काढला होता तो गरम मसाला टाकला. गरम मसाला 1 मिनिटभर चांगला परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यात मी हा कांदा एक अख्खा मोठा कांदा घेतला होता, त्याचे लांबसर तुकडे केले होते, तो पण चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. खूप जाळायचा नाही. तो परतून झाल्यावर त्याच्यात मटर टाकायचा. मटर थोडंसं हलवून घेतलं की लगेच त्याच्यामध्ये बटाटा टाकायचा. बटाटा पण हलवून घ्यायचा चांगला. बटाटा चांगला थोडासा हलवून घ्यायचा आणि नंतर सगळे बटाटे आणि भाज्या बाजूला घेऊन हा आले लसणाची पेस्ट घेतलेली 1 चमचा मी, तो मी नंतर टाकला आहे, कारण आधी टाकल्यावर ते जळून जातं म्हणून नंतर टाकलेला आहे. तो परतून घ्यायचा. आणि जो सोयाबीन घेतला होता त्याला मी गरम पाण्यात भिजवून घेतला होता, तो टाकून आणि टोमॅटो टाकून चांगला हलवून घ्यायचा आहे. ते चांगलं हलवून झाल्यावर त्याच्यामध्ये मीठ, हळद, तिखट, घरचा काळा मसाला हे सगळं टाकायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. एकदम छान परतून घ्यायचं. आता हे सगळे मसाले वगैरे चांगले परतले गेले पाहिजे आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं आपल्याला. 5 मिनिटानंतर मी कुकर उघडलेला आहे आणि हे बघा भाज्या किती छान शिजलेल्या आहेत सगळ्या, अर्ध्या कच्च्या अर्ध्या पक्क्या अशाच आहेत. त्याच्यात आता मी तांदूळ टाकते. हा तांदूळ मी धुवून ठेवला होता, तो आता मी त्याच्यात टाकलेला आहे. छानपैकी त्याला जरा हलवून घ्यायचं आपण. मिक्स झालं पाहिजे, अगदी व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे ते सगळं तांदूळ आणि भाज्या. ह्याच्याबरोबर मी दुसरीकडे पाणी ठेवलेलं आहे. त्या भांड्याच्या 1.5 पट पाणी बाजूला मी ठेवलं होतं तापायला. त्याच्यात आता कोथिंबीर टाकली आणि ते 1.5 पट पाणी अगदी उकळी आली होती, आता ते टाकलं मी त्याच्यामध्ये. हे पहा, त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे भाज्या आणि तांदूळ व्यवस्थित मिक्स होईल. गरम पाणी टाकल्यामुळे पहा तुम्ही त्याला पटकन उकळी आलेली आहे. आता ह्याला आपण एक शिट्टी देणार आहोत. कुकर मी बंद करत आहे आणि एक शिट्टी देत आहे. एक शिट्टी झालेली आहे. आपला कुकर आता उघडून पाहिला तर भात पूर्ण झालेला आहे. त्याच्यात फक्त कोथिंबीर आणि वरून नंतर तूप टाकायचं शिट्टी झाल्यानंतर आणि पुन्हा 2 मिनिटं झाकून ठेवायचं.